नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे दर्शनाला, कारण दरवर्षी 1 तारखेला नेहमी दर्शन करतो. मग ते असो आशापुरी असो किंवा म्हणजे कोणत्या तरी मंदिरात जातोच मी नेहमी. आता मी इकडे मध्येच थांबलो आहे, तर कुत्रा दिसला छोटासा, हा बघा लागलो. हा, तर आता आम्ही चाललो आहे आता शिरगावला स्वामींचे दर्शन घ्यायला. खाली जाऊन बसला. कुठे सेम आहे का?
तीन तीन आहेत.
ओ नाईस. तर आता आम्ही पोचलोय शिरगावला. आता समोरच मंदिर आहे, म्हणजे थोडं मध्ये आहे मंदिर. तर फायनली आम्ही पोचलो आहेत मठात. तो आता आमचं दर्शन घेऊन झालं आहे. आता आम्ही जाणार शिरगाव बीचला.
आता आम्ही चाललो बीचला. आता आमच्या सोबत जुळून बघा.
तर आम्ही आता आलो आहेत शिरगाव बीचला.
बाबा खिशात टाकतो.
आता इकडे बघूया, आम्ही आधी बीचवर जातील, नंतर मग काहीतरी खाऊन घेतील आणि परत घर निघतील. बस एवढंच, आम्हाला काय पोऱ्या बघायचं नाही मग. ठीक आहे, बाय बाय. <laughs> आणि गाडी निघते मध्ये.
बरं जाऊ.
तर त्या साईडला आहे सातपाडी. वाटलं तर कधी जाऊ आपण सातपाडीला पण. चांगलं आहे रे वाईब तर गोवासारखे झालं आहे. हे बघा,
सब मजेत.
Okay okay, आलेला मी आलेला इकडे आधी, पण हा तो तिकडे भाग होता, तो इकडे होता.
हा तिकडे होता तो, आता इकडे झाला.
हे वेगळं आहे, हे आता नवीन झालं आहे काहीतरी.
तू जागा तो शेप बदलत होता.
हा, चला सगळं ओलं करायला लागलं आता. वाव नाईस.
पूर्ण 2 किलो पाणी.
फक्त एवढाच भाग आणि हा पूर्ण
छोटूसा दगड सापडला मला.
हा पण एक दगडच आहे,
हे बघा,
हा पण एक दगडच आहे. हा हा. तर मला आता एक रील शूट करायची होती छोटीशी, आणि
केळवाले आम्ही ठेवते बघ.
आता शूज काढतोय. हो नाईस. मी इकडे जियाला नाही आणला, नाहीतर ती पोहायला धावली असती. ॲक्च्युली ती आंघोळ नाही केली म्हणून ती आली नाही, तिला आणलं नाही ॲक्च्युली. आणि आता दोघंच आल्यात आम्ही, मी आणि बिज्जू. तर खाली पाणी आला. इकडे आल्यावर खूप म्हणजे मी आधी जेव्हा इकडेच राहायचो, म्हणजे 2-1.5 वर्ष मी इकडेच राहिलो आहे, तेव्हा मी रोज म्हणजे सॅटर्डे संडे किंवा फ्रायडेला यायचो इकडे. म्हणजे संध्याकाळचा व्ह्यू इकडे खूप चांगला असते. आता आता पण ठीक आहे एवढं, कारण पाणी पण बुडलं. नाव काढलं माझं. काय रे, कोणी काहीतरी पकडलं, <laughs> छोटा चिंबोरा पकडला. ठणठणान. खा खा, बाय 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 बाय.
हे बघा बिचाराला सोडून
थांब, जाईल तो, गेला मग.
ममला.
आता खूप मज्जा केली आम्ही बीचवर, म्हणजे मी नाही केली, त्याने केली. आता आम्ही चाललो खायला, खूप वेळ झाला आहे, जेवायचं पण आहे. मी न जेवताच मी डायरेक्ट घरी जाणार आहे. तू काय बोलेल?
Thank you guys he video बघण्यासाठी. व्हिडिओ
काय कसं कसं आहे तर
मलेवाले देऊ का पाणीवाले देऊ?
तुला कसं पाहिजे?
काय
मलेवाले देऊ बघू.
मला
किती किती वाला ते?
किती झालं? काय दोन यायचे किती देणार? कमी करा याचे काहीतरी.
वडापाव खाईल? नको, दोन कापा. तर वडापाव खायची इच्छा नाही, तर मी नारळ पाणी पितो.
निरल पण <laughs> पाणी आहे का?
नारियल पाणी बघ कसं आहे, पाणी पण आहे आणि शहाळ पण आहे.
अरे सांग ना.
पाणी आहे ना, पी ना तू.
पाहिजे यप आगरा.
पाहिजे. नारळ पाणी पिलं आणि आता मलाई पण खाली, ह्याचं अजून चालूच आहे.
नारळ पाणी.
भारी.
आता आम्ही चाललो आहे घरी, म्हणजे दीदीच्या घरी जातील. तिकडनं मी लगेच निघणार आहे.
आता गाईज मामा व्हिडिओ काढत आहे, म्हणजे बाईक काढत आहेत.
लालपरी गेली, लालपरी सोडून गेली आम्हाला. ती बघ, तुम्ही जा इकडे, आम्ही जाऊ इकडे.
Bye bye.
Bye bye. जर इकडे इकडे मार.
Bye bye.
आता जस्ट मी पोहोचलो आहे ताईकडे. काय झालं? काय झालं? काय झालं? तर आता मी निघतो आहे आणि आम्हाला बाय बोलतो. Bye bye.
Bye.
Jiya तू बाय. हो काय?
बाय कर ना.
<laughs> मोरिंगा.
मामा चालले घरी.
Bye bye. नाही, बाय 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 बाय.
व्हिडिओ बनव मस्त. Happy birthday, happy birthday,
नक्की ना? हे
happy birthday. Thank you तर बोल.
24 तारखेला बड्डे असतो माझा, एप्रिल 24 एप्रिलला बड्डे असतो.
हॅपी बर्थडे. ए जी, मामाच्या बर्थडे हो. हो ना, वहिनी आहे का?
तर मी निघतोय, बाय बाय. खरं हां, Bye bye.
मी काल तुम्हाला दिला, मला काय? मी काल तुम्हाला दिला, पण मला काय?
तुला तुझ्या बड्डेला
माझ्या बर्थडेला काय पण?
तू सांगेल ते.
ए फोन ठेव.
अगदी थोड्याच वेळात मी आता घरी पोचेल आणि मला छोटा भेटला, माकून सरला शाळेत गेला, तर मी त्याला आता घरी सोडतोय आणि माझा व्लॉग इकडेच मी एंड करतोय. Thank you for watching, bye bye.